दिशा विचारधारेची चौफेर विकासाची दिलेल्या वचनपूर्तीची सुज्ञमतदार बंधू आणि भगिनींनो सप्रेम नमस्कार कन्नड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगर परिषद कन्नड वार्ड क्रमांक तीन नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार श्री राजू रामहरी पाटील यांचे निशानी आहे कब्बशी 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 कब आपलं मत विकासाला प्रगतीला प्रकाशमय रस्त्याला स्वच्छ सुंदर नगरीला भ्रष्टाचार मुक्त प्रशासनाला आपलं मत फक्त आणि फक्त श्री राजू रामारी पाटील या अपक्ष उमेदवाराला विकासाचा एकच नारा पक्षापेक्षा अपक्ष बरा प्रिय मतदार बंधु आणि भगिनींनो लक्षात ठेवा वार्ड क्रमांक तीन नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार श्री राजू रामहरी पाटील यांची निशानी आहे कब्बशी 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 कब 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 बंधू आणि भगिनींनो शहराच्या विकासासाठी नगरपरिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते रस्ते पाणी वीज आणि आरोग्य यासारख्या या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात म्हणून ज्यांना समाजसेवेची जाणीव आहे शहराच्या विकासाची तळमळ आहे अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या शब्द देतो आपल्या अपेक्षेचं वज कधी वाटू देणार नाही जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही जनशक्तीने धनशक्ती विरुद्ध उभा केलेला हा लढा आहे म्हणून कन्नड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचार मुक्त कारभारासाठी वार्ड क्रमांक तीन चे नगरसेवक पदाचे अपक्ष अधिकृत उमेदवार श्री राजू रामहरी पाटील यांच्या अनुक्रमांक पाच कपशी या निशाणी समोरील बटन दाबून यांना प्रचंड मतानी करा, करा, करा। करा। लक्षात ठेवा मतदान दिनांक मंगळवार दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत निर्धार विकासाचा संकल्प विजयाचा मैदान सोड़ा नहीं अनुबान सामे आता मैदान सोड़ा यंडा गुलाल हाय आता गुराला गुलाल अपल है गुराला आपल हाय विषय होवो निवड़ू होती आता विषयी होना निवड़न गुलाल अपलच हाय आता धुराळा अपलाच हाय झंडा गुलाल अपलाच हाय